स्टार्ट सांगा, करतो. आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब खरोखर यांना जामनेर तालुक्याच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. काल रात्री निवडणूक आयोगानं अजितदादांचं नेतृत्व मान्य केलं नि- आणि तो निकाल अजितदादांच्या कडे लागला. त्याबद्दल निवडणूक आयोगाचे व न्यायालयाचे जामनेर तालुक्याच्या वतीनं व राष्ट्रवादी युवक काँग्रेस जळगावच्या वतीनं आम्ही संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आम्ही त्या निर्णयाचा स्वागत करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्रातील व देशातील प्रत्येक पदाधिकारीचा जामनेर तालुक्याच्या वतीनं व जळगाव जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. एकच वादा, एकच वादा. तालुका अध्यक्ष घेऊन या.